रामकृष्ण मंडळी, कसे सगळे? मस्त मजेत आहे का?
हा, बरे बरे, सगळे बरे.
हा, तर ही आमची पोरगी बघा.
हा, किती छान दिसती ना.
हा, इकडं वारकरी बनलेले आहेत सगळे.
ती माझी फ्रेंड आहेत दोन्ही पण.
हा, तर ह्यांचं चालू आहे बघा गाणं. आमच्या गल्लीत वारकरी आलते जेवणासाठी.
वारकरी, हा, जेवणासाठी.
हा, तर त्यांचं म्हटलं ह्यांनी काय केलंय माहिती का, एक गाणं ठेवलंय. कोणतं गाणं आहे ग?
माऊली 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 माऊलीच गाणं आहे.
हा, तर तुम्हाला थोडंसं मी ऐकवते. एवढं स्पष्ट नाही ऐकू येते, कारण काय झालंय,
लय गोंधळ होता इकडून इकडून सगळीकडनं वारकरी वारकरी, ती सगळं गोंधळ झाला होता, त्याच्यामुळे ऐकायला येत नाही जास्त.
हा, दोन्ही साईडला होतं, घराच्या शेजारी पण होतं आणि पाठीमागं पण होतं.
घराच्या मागं पण होतं, त्याच्यामुळं सगळं गोंधळ गोंधळ झाला.
हा, तर कालवा येत होता ऐकायला आणि गाणं कमी ऐकायला येत होतं आणि त्याचं संगीत असल्यामुळं ती कॉपरेट पडते ना, त्याच्यामुळं मग म्हटलं जरा थोडंसं उगं नॉर्मल तुम्हाला ऐकवते.
हा,
ही चिमुरडी बघा कशी डान्स करते.
<laughs> ती पळत होती सगळीकडनं.
<laughs> ते मध्ये संगीत आहे ना, त्याच्यामुळं मग म्हटलं जरा थोडंसं बोलावं आणखीन तुमच्याशी. तर चला ऐकायचं आपण आता गाणं थोडंसं ऐकूया.
हा,
चिऊ, मला काय म्हणायचं माहिती का, हेच गाणं तुम्ही ढोलकीवर जर केलं असतं ना, तर पूर्ण ऐकायला भेटलं असतं सगळ्या यूट्यूब फॅमिलीला आणि माझ्या मैत्रिणींना.
बोल बोल. ती पण आम्ही त्यांना सांगितलंच नव्हतं ना, त्याच्यामुळं कुणालाच सांगितलं नव्हतं, डायरेक्ट सरप्राईज.
हां, तर ह्यांनी अचानक केल्यामुळं त्यांना पण काय करता आलं नाही.
तुला पण सांगितलं नव्हतं, सांगितलं होतं का तुला?
नाही, मला पण नाही सांगितलं. त्याच्यामुळं ह्यांनी ह्या दोघींनीच कारभार केलाय, ह्यांच्या ह्यांनी त्यांच्या त्यांच्या मनानं चालू होतं.
<laughs>
तर आमच्या गल्लीत का नाही जेवण वगैरे ठेवलं होतं सगळ्यांसाठी आणि मेन म्हणजे वारकऱ्यांसाठी ठेवलेलं होतं.
मग हा.
तर खूप छान वाटलं, असं वाटलं की खरंच आपल्या गल्लीत दिवाळी चालू झाली.
<laughs> दिवाळी
<laughs> एवढं छान. हा ना, खरंच खूप छान वाटत होतं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला सांगते, गर्दी.
असं बोर वाटायला लागलं.
गर्दी सकाळ सकाळ पहाटे 5 वाजता एवढी गर्दी होती ना, आणि सकाळी 8 पर्यंत तर सगळं सामसूम, जसं काय काय गल्लीत झालंच नाही असं झालं. पूर्ण शांतता होती. साधं कुत्रं सुद्धा भुकलं नाही <laughs> एवढी शांतता होती. कारण अकलूजची पालखी जी होती ती पुढं गेली होती.
मग ते सगळं बोर बोर झालं आम्हाला.
मग काय तर पूर्ण दिवसच आमचा खराब गेला आणि काय आहे.
दुसऱ्या दिवशी.
तुम्हाला सांगते, अकलूजमधून पालखी हल्ली माळीनगरमध्ये 2-2.5 तास माळीनगरच्या शाळेमध्ये, तिथून गट नंबर 2, 25, 4, तसंच आपलं बोरगाव, तोंडला तोंडलं बोंडलं ह्या ह्या साईडला ह्या मार्गाने ती पालखी गेली. तर चला, ह्यांचं गाणं काय होतच राहणार आहे. आमची सगळी ही इकडं पब्लिक बघा, सगळ्या बायका वगैरे सगळ्या बसलेल्या आहेत त्या.
लय बायका.
लय होत्या आणि जेवण पण खूप छान होतं. सगळ्यांनी जेवण वगैरे केलं, मस्त आराम केला.
जेवण वाढून जेवण केलं आम्ही.
हो, तर किती 11:30-12च्या आसपास झालं आहे का नाही?
हा, 11:30ला घरी आलो होतो.
हां, आणि तर चला, आता ह्यांचं गाणं होतंय पूर्ण. आता त्याच्यानंतर ना
विठ्ठल रुक्माईची जोडी आता कशी येते बघा पुढं.
तर झालंय बघा आता गाणं. आता बघूया हे काय म्हणते ते आपण. हा.
हा.
ज्ञानदेव.
आता जे मुलांनी जे गाणं गायलं त्या मुलांचं भराड माऊली पालखी शाळेत हार्दिक स्वागत, अभिनंदन.